नमस्कार मित्रांनो, आपण आता मरीन लाईन्सला आहे. कोणता ब्रिज आहे? Coastal bridge. Coastal bridge वरून
टनल है, टनल।
कोस्टल टनल ब्रिज आहे. समुद्राखालून आपण आता प्रवास करतोय. बघू शकता काय सुंदर बनवलं आहे. आपला पहिलाच प्रवास आहे. इकडे डिलिव्हरीसाठी आलोय मी मुंबईमध्ये. या आपण टॅक्सीने प्रवास करतोय. बघा, बघू शकता आपण, छान काम केलंय, उत्कृष्ट बांधकाम. आतमध्ये लाईटची सुविधा सुद्धा आहे. नुकतंच याचं उद्घाटन झालं होतं आणि आपला हा पहिलाच प्रवास आहे. धन्यवाद. कितना किलोमीटर है ये? ये डायरेक्ट कहाँ से कनेक्ट होता है यहाँ से?
इधर आगे।
हाँ?
हाजी अली वर्ली।
हाजी अली वर्ली. हाजी अली वर्ली. तो मरीन लाईन्स वरून जातो तो डायरेक्ट हाजी अली वर्ली ह्याला पुढे बाहेर निघतो. 5 किलोमीटर अंतर आहे खालून बोगद्याचं. कितना किलोमीटर है ये? ये डायरेक्ट कहाँ से कनेक्ट होता है यहाँ से?
इधर आगे।
हाँ?
हाजी अली वर्ली।
हाजी अली वर्ली. हाजी अली वर्ली. तो मरीन लाईन्स वरून जातो तो डायरेक्ट हाजी अली वर्ली ह्याला पुढे बाहेर निघतो. 5 किलोमीटर अंतर आहे खालून बोगद्याचं.